नमस्कार मित्रांनो, आज बेनाडी मैदानात बगटासाठी एक नंबरला पात्र ठरलेली बगटाला एक नंबरला पात्र ठरलेली गाडी आहे. हा आहे सिद्धेवाडीचा फायटर बैज्या संग्राम धडस आणि विष्णू पाटील बेडगचा बेडग चितंग्या. तर मित्रांनो बघूया कशी गाडी पळेल आणि आजचं मैदान कसं झालं. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव जरा सांगा.
संग्रामजीत महादेव धडस, सिद्धेवाडी.
म्हणजे तुम्ही बैलाची मालक.
हा, बैलाचे मालक.
काय सांगाल आज मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर झालं. गाड्या पण चांगल्या होत्या, 20-22 गाड्या होत्या.
हा
आमची बैलं चांगली पळली. गाडी होईला मागं राहिलेली, तरी पण बैलाने आज एक नंबर केला. समाधानी आहे.
बरं, गाडी पण कोण होतं गाडीचं?
आज शानूर भैया होते, जरा बंडामामांच्या पायाला लागल्यामुळं. आज शानूर बंडामामा, आज शानूर भैया.
बरं, प्रत्येक टायमाला बंडामामा असतात आणि आज शानूरबाई. शानूरबाई, बंडामामा काय सांगाल, कसं झालं मैदान आज?
चांगली पडली.
बैलांच्या बद्दल काय? परवाच्या मैदानाला तुम्ही मालगाव मैदानाला तुम्ही पळवलेली गाडी.
काय अडचण नव्हतीच, काय अडचण नव्हतीच.
हा,
आता लय मोठं बोलण्यापेक्षा बैलानेच मोठं सांगितलंय केलंय, आपण कशाला बोलायचं.
काय म्हणजे तुम्हाला काय झालं, म्हणजे लागले वगैरे काय कशामध्ये मैदानात काय कुठल्या मैदानात लागले?
आता पाय लागले पडलं. हा मैदानात बेडगेच्या.
बेडगाच्या मैदानात गाडी आडकाडकी जाते जास्त.
हा अडचण
तर बैलाबद्दल आणि काय सांगाल, कसा आहे बैल?
काय नाही, बाद झालं एवढं.
काय नाही, बैल दोन्ही चांगले आहेत, कायम नंबरात असतात.
हा, सलग जोडणा पळायला लागली गाडी.
सलग 4 पाटी आता नंबर आहेत. हा, झलक समजा एक दोन वेळा दोन झाल्या, दोन वेळा एक झाल्या मोठ्या मैदानात.
बैल कुठने घेतलेला येऊ?
ह्यो कांचनपूर महेश मेजरचा बैल घेतलेला दुसरा असताना.
हा, आतापर्यंत बैलाची मोठी मैदान किती झाले तरी?
मोठी भरपूर झाल्या, जवळजवळ 15-20 मैदान मोठी झाल्या. मोठ्या मैदानाला नंबरच आहे.
मोठ्या मैदानाला थार गाडीच्या मैदानाला ते बैल.
थार गाडीला आहे, बुलेरो पिकअपला आहे, कुटकुळे आहे, अंजनी आहे.
तुमचं नाव सांगा.
विष्णू पाटील, चितंग्याचे मालक.
विष्णू पाटील, म्हणजे ह्या बैलाची मालक, चेतंग्याची मालक. आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कसं झालं मैदान?
आजचं मैदानचं सांगायचं झालं तर माझ्या आजपर्यंत ह्या पट्ट्याला जनरलला पण मी दुसरा असताना चितंग्या जनरलमध्ये पळवलो होतो.
हा, बर
दोनला पळून गाडी माझी त्यावेळेला कॅन्सल झाली. 2-3 वेळा ह्या मैदानाला माझी गाडीच कॅन्सल होती.
बर
पण बंडाबाबाच्या विश्वासावर, हे फायटरच्या जीवावर आम्ही शाना बैल आहे असं फिटिंग गाडी जोडणं आहे. त्या हिशोबानं मी धाडसानं ह्या आज मैदानाला आणलो होतो बैल आणि आज बैलांनी पण आमची इज्जत राखली, या पट्ट्याचा मान राखला आमचा, एवढंच सांगतो, बाकी काय सांगतो.
बर. आणि म्हणजे एक बेनाडी मैदानला बेनाडीच्या पट्ट्यावरती एक नंबर करायचं म्हणजे तुमचं स्वप्न होतं ते पूर्ण केल्यासारखं झालं आज.
हो, 100%. आडीच्या मैदानाला उलट्या पट्ट्याला माझा कायम बैल नंबरात आहे आदत असल्यापासून चितंग्या.
बर.
पण बेनाडीच्या पट्ट्यावरती आजपर्यंत नंबर झाला नव्हता.
हां,
ही माझी ह्या बेनाडी पट्ट्यावरती नंबर व्हावा अशी इच्छा होती आणि झालं.
पंच कमिटीच्या नियोजनाबद्दल काय सांगाल, कसं आहे इथलं नियोजन?
पंच कमिटीचं नियोजन चांगलं असतंय, पण पब्लिक एवढं असल्यामुळं ते काय तरी पण ह्या बेनाडीच्या पट्ट्यावरती पंच कमिटीचं नियोजन आहे चांगलं.
आहे चांगलं. चितंग्याबद्दल काय सांगाल, कुठून आणलं चितंग्या?
चितंग्या मी तसं बेडगमधून नरवाडमधून घेतला आहे आदत असताना.
हां हां
याची मागली हिस्ट्री सांगायची म्हटलं तर हा बैल कोणच त्याला जवळ पण येत नव्हता आणि तो धरून पण देत नव्हता.
हां, बर.
ह्याच्याबद्दल आम्ही कष्ट चांगलं केले आणि त्या बैलांना माझी इच्छाही पूर्ण केली.
आतापर्यंत म्हणजे जेवढ्या इच्छा होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या.
होय होय होय.
तर अण्णा नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं?
माझं नाव का दादासो मारुती धडस.
हां, ह्या जोडीबद्दल काय सांगाल, कशी आहे जोडी?
जोडी नंबर 1ची पळत्या.
एक नंबर पळत्या.
खास
परवाच्या मालगावच्या मैदानाला पण नंबर झाले आणि आज बेनाडीच्या हिंद केसरी पट्ट्याला पण गाडी नंबर झाली, त्याबद्दल काय सांगाल?
नंबर झाले. होय, आम्हाला शुभ इच्छा आहे.
इच्छा आहे, म्हणजे अशी एक इच्छा होती ती पूर्ण बेनाडी मैदानाला झाली.
झाले झाले.
ठीक आहे मित्रांनो, या चांगल्या उत्तरावरती ही मुलाखत थांबूया. धन्यवाद.